मुंगेर गावात हबीबाच्या कुटुंबाकडे एक प्रतिष्ठित घराणं म्हणून पाहिलं जातं. हबीबाचे आजोबा मौलाना सादुल्ला बुखारी हे एकोणीसशे बेचाळीसला बुखारा शरीफ येथून मुंगेरला आले. त्यांनी मुंगेरमध्ये तस्वीद उल कुराण मदरशाची स्थापना केली, ज्याचे कामकाज हबीबाचे चुलते अब्दुल्ला बुखारी यांच्या नेतृत्वाखाली सुरळीतपणे सुरू आहे. तर हबीबाचे वडील कारी मोहम्मद अहमद बुखारी हे मुंगेरच्या गुलजार पोखर मशिदीचे इमाम आहेत. शिक्षणाची गंगा वाहत असलेल्या अशा बुखारी कुटुंबात हबीबाचा जन्म झाल्यानं ती शैक्षणिक वातावरणात वाढलीये. तिच्या या यशामागे तिच्या कुटुंबाचा मोठा वाटा आहे. पण म्हणून काही तिचा प्रवास सोपा होता का? तर नाही. तिच्या या खडतर प्रवासात तिला कुटुंबाची साथ कशी मिळाली याबाबत ती सांगते. मला कुटुंबाचा सुरुवातीपासूनच पाठिंबा मिळाला. मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या माझ्या कुटुंबानं नेहमीच आधार दिला. कुटुंबाच्या आधारामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकले. पुढे ती म्हणते, माझ्या घरच्यांपुढे माझ्यापेक्षा अधिक आव्हानं होती, कारण माझ्या समाजात मुलींचं लग्न लवकर करतात आणि त्यामुळे क्वचितच मुलींना उच्च शिक्षण घेता येतं. यामुळे माझ्या कुटुंबाला खूप टोमणेही ऐकावे लागत होते. तरीही घरच्यांनी माझं शिक्षण बंद केलं नाही, त्यामुळे मी त्यांची कायमच आभारी राहील. हबीबा म्हणते, माझे वडील इमाम असल्यानं त्यांना दीनबद्दल पुरेपूर माहिती आहे. कुराणच्या पहिल्या साक्षात्कारातच इकरा म्हणजे शिक्षणाचं महत्त्व सांगण्यात आलं आहे. त्यामुळे धार्मिक वृत्तीच्या माझ्या वडिलांना कुराणच्या पहिल्या साक्षात्कारातच इकरा म्हणजे शिक्षणाचं महत्त्व सांगण्यात आलं आहे. त्यामुळे धार्मिक वृत्तीच्या माझ्या वडिलांनी कुराणच्या या संदेशाचं पालन केलं. त्यांनी मला कधीच शिक्षणापासून वंचित ठेवलं नाही, उलट त्यांनी मला नेहमी पाठिंबाच दिला. त्यांच्याच सहकार्यामुळे मी आज ही उंची गाठली आहे. त्यांचा पाठिंबा नसता तर मी आज इथपर्यंत पोहोचू शकले नसते. हबीबाला मिळालेल्या यशानंतर तिचे वडील मोहम्मद अहमद बुखारी भारावून गेलेत. आपल्या मुलीविषयी भावूक स्वरात ते म्हणतात, आपल्या मुलांनी मोठं यश संपादन करावं, मोठ्या पदावर जावं असं प्रत्येक आईबापाचं स्वप्न असतं. मुलांनी मेहनत घेतली तर त्यांना यश मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. माझ्या लेकीनंही अतोनात मेहनत घेतली आणि म्हणून ती या उंचीवर येऊन पोहोचली आहे. न्यायाधीश पद हे प्रतिष्ठित आणि महत्त्वाच्या पदांपैकी एक आहे. दोषीला शिक्षा तर निर्दोषाला योग्य तो न्याय देण्याची हबीबाची जबाबदारी आहे. शोषितांना योग्य न्यायदानाचं काम आता तिनं करावं हीच अपेक्षा. हबीबाचे वडील मुलींचे शिक्षण बंद करून त्यांना घरात बसवणाऱ्यांच्या किंवा लग्न लावून देणाऱ्यांच्या विरोधात आहेत. मुलींना शिक्षण घ्यायचं असेल तर घेऊ द्या आणि त्यांना पुढे जाऊ द्या असंही ते इतर पालकांना सांगतात. हबीबाचे वडील म्हणतात, मुली या मुलांपेक्षा कमी नसतात आणि हे मुलींनी वारंवार दाखवून दिलं आहे. उलट मुली मुलांपेक्षा हुशार असतात. त्यामुळे कुटुंबाची जबाबदारी आहे की त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी आग्रही राहिलं पाहिजे. हबीबाचं मॅट्रिक पर्यंतचं शिक्षण मुंगेरमध्ये झालं. अलीगड विद्यापीठातून तिने इंटरमिडिएट आणि वकिलीचं शिक्षण घेतलं. दोन हजार वीस ला तिनं वकिलीची पदवी मिळवली. त्यानंतर तिनं उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टात वकिलीही केली.
वकिलीची पदवी घेईपर्यंत न्यायिक सेवा परीक्षा देण्याचा विचारही हबीबानं केला नव्हता. मात्र कोरोना काळात हबीबाला घरी जावं लागलं. घरी गेल्यानंतर तिने त्या रिकाम्या वेळेत परीक्षेविषयी माहिती घेतली आणि मग ही परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. हबीबा म्हणते, हा अभ्यास सुरू केल्यानंतर मनात नेहमी भीती असायची की माझी निवड नाही झाली तर पुढं काय करायचं. त्यामुळे हबीबानं प्लॅन बी सुद्धा तयार ठेवला होता. हबीबा म्हणते, आपल्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असेल तर आपण स्पर्धा परीक्षांची तयारी कधीही सुरू करू शकतो. ती पुढे म्हणते, मला अनेक लोक विचारतात, तू तुझ्या वर्गातील टॉपर होतीस का? पण असं काहीही नव्हतं. फक्त अभ्यासात सातत्य असायला पाहिजे. दिवसातील किती वेळ कोणत्या गोष्टीला द्यायचा याचं नियोजन आधी जमलं पाहिजे, जेणेकरून अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळतो. आपल्यात जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतीही गोष्ट साध्य होते आणि तेच मी करून दाखवलंय. समाजात शिक्षणाच्या बाबतीत जनजागरूकता निर्माण करण्याच्या हेतूनं हबीबा शेवटी म्हणते, समाजाला मी हाच संदेश देऊ इच्छिते की आजच्या जगात शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. मुलगा मुलगी हा भेद न करता त्यांच्या साक्षरतेवर भर दिला पाहिजे, कारण शिक्षणामुळेच आपण समाजात आपलं स्थान निर्माण करू शकतो. समस्त पालकांना मी हेच सांगेन की आपल्या पाल्यांना व्यवस्थित शिक्षण द्या. समाज काय म्हणेल याचा विचार न करता आपल्या मुलांच्या कौशल्यावर विश्वास ठेवा आणि त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करा. आजच्या पिढीतील मुली शिक्षणाच्या ओढीनं कुटुंबीय, समाज आणि धार्मिकता या सगळ्यांशी झगडत शिक्षणाची वाट धरत आहेत. आज मुस्लिम मुली अनेक सामाजिक आणि आर्थिक अडथळे पार करत उच्च शिक्षण घेत आहे. इतकेच नव्हे तर त्यात ते विशेष प्रावीण्यही मिळवत आहेत. यामध्ये मुस्लिम मुलांच्या त्या पुढे असल्याचं दरवर्षी प्रदर्शित होतं. हबीबाच्या पालकांप्रमाणेच इतर पालकांनी सुद्धा आपल्या मुलामुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं तर घरात बसलेल्या कित्येक हबीबा आज अनेक मुख्य पदांवर बसून कारभार सांभाळतील. हबीबाच्या या यशासाठी आवाज मराठीकडून तिला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.